हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण postman, mail guard, M T S म्हणजेच पोस्ट ऑफिस भरतीसाठी सामान्य ज्ञानावर आधारित वीस प्रश्न पाहणार आहोत. Postman, mail guard, M T S या पदांसाठी जर तुम्हाला टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल चाळीस हा कोड वापरून चाळीस टक्के डिस्काउंट मिळवा. तर परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल चाळीस हा कोड वापरून चाळीस टक्के डिस्काउंट मिळवा. पहिला प्रश्न आहे, पूर्व घाट व पश्चिम घाट हे कोणत्या पर्वतामध्ये एकत्र येतात? तर पूर्व घाट व पश्चिम घाट हे निलगिरी पर्वतामध्ये एकत्र येतात. निलगिरी पर्वत हा तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. पूर्व घाट हा बंगालच्या उपसागराला समांतर आहे आणि पश्चिम घाट हा अरबी समुद्राला समांतर आहे. आपल्या महाराष्ट्राचा जो सह्याद्री पर्वत आहे हा पश्चिम घाटाचाच भाग आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर भारतातील सर्वात उंच शिखर गॉडविन ऑस्टिन हे आहे. त्यालाच आपण के टू असे म्हणतो आणि के टू हे शिखर हिमालय पर्वतामध्येच आहे आणि हिमालय पर्वतामधील काराकोरम या डोंगर रांगांमध्ये आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे तीन नंबरचा, खंबातचे आखात कोणत्या राज्यात आहे? तर खंबातचे आखात हे गुजरात या राज्यामध्ये आहे. आणि आखात म्हणजे काय? तर समुद्राचा जमिनीमध्ये घुसलेला जो पाण्याचा पट्टा असतो त्यालाच आपण आखात असे म्हणतो. केरळ राज्यातील समुद्र किनारपट्टीला काय म्हणतात? तर केरळ राज्यातील समुद्र किनारपट्टीलाच मलबार असे म्हणतात. आता महाराष्ट्रामध्ये जो समुद्र किनारपट्टी आहे तिला कोकण म्हणतात. कर्नाटकमधील समुद्र किनारपट्टीला कानडा म्हणतात आणि आंध्र प्रदेश व तमिळनाडू या दोन राज्यातील समुद्र किनारपट्टीला कोरोमंडल असे म्हणतात आणि केरळ राज्यातील समुद्र किनारपट्टीला मलबार असे म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य राजस्थान हे आहे. आणि लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेश आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरे सर्वात मोठे राज्य महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पंजाबची राजधानी कोणती? तर पंजाबची राजधानी चंदीगड ही आहे. आता चंदीगड हे जे आहे ना, हे दोन राज्ये आणि एक केंद्रशासित प्रदेश यांची राजधानी आहे. दोन राज्ये कोणते? तर पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांची राजधानी चंदीगडच आहे आणि चंदीगड हा स्वतः एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्याची राजधानीसुद्धा चंदीगडच आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, बेकायदेशीर अटकेपासून सुटका व्हावी यासाठी कशाचा वापर करतात? तर बेकायदेशीर अटकेपासून सुटका व्हावी यासाठी हॅबियस कॉर्पस याचा वापर करतात. आता आप म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर अटक करायची असेल तर अटक वॉरंट लागतो. पहा, अटक करण्याचा वॉरंट असतो म्हणजे परवाना असतो जो तो न्यायालयाकडून मिळतो. तर तो अटक वॉरंट असल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला अटक करता येत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर जर एफ आय आर दाखल केला, एफ आय आर म्हणजेच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, तर ज्या वेळेला एफ आय आर दाखल केलेला केलेला आहे तिथून पुढे चोवीस तासांच्या आत न्यायालयापुढे त्या व्यक्तीला हजर करावं लागतं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर भारतातील लोकसभेचे पहिले सभापती ग वा मावळणकर हे होते. ग वा मा मावळणकर हे महाराष्ट्रातील रहिवासी. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार भारताचे राष्ट्रपती यांना आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, निवडणूक आयोग खालीलपैकी कोणते कार्य करीत नाही? तर उमेदवारांची नामांकन करणे हे काम निवडणूक आयोगाचं नाही, तर हे उमेदवाराला स्वतःला आपलं नामांकन करावं लागतं. मग मतदार यादी तयार करणे निवडणूक आयोगाचं काम आहे. आचारसंहिता लागू करणे नि निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणुका घेणे हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि निवडणूक आयोगाचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. भारताचे कोणते मुख्य न्यायाधीश होते ज्यांनी काही काळ प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली होती? तर भारताचे सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश त्यावेळेसचे एम हिदायतुल्ला यांनी काही काळ प्र प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली होती. आता सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना ही जबाबदारी केव्हा सांभाळावी लागते? एखाद्या वेळेस समजा राष्ट्रपतीचं पद रिक्त आहे आणि त्याच वेळेला काही कारणामुळं उपराष्ट्रपतीचं पदसुद्धा रिक्त असेल, म्हणजे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदं एकाच वेळी रिक्त असतील तर सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना तात्पुरत्या स्वरूपात राष्ट्रपती राष्ट्रपतीपद दिलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या संविधानाच्या कलम एकोणीस एकच्या कलमात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही? तर भारताच्या संविधानाच्या कलम एकोणीस एकच्या कलमात मुद्रण स्वातंत्र्याचा समावेश नाही. आणि कलम एकोणीस एकनुसार सुरुवातीला सात स्वातंत्र्य दिले होते, परंतु आता सध्या सहा स्वातंत्र्य आहेत. त्यापैकी भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार स्वातंत्र्य आहे, बिना शस्त्र व शांततेने सर्वत्र मुक्त संचार स्वातंत्र्य आहे, परंतु मुद्रण स्वातंत्र्य त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही. चार नंबरचे त्याचं उत्तर आहे.
सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला? तर सतीबंदीचा कायदा हा लॉर्ड बेंटिंक यांच्या काळामध्ये झाला. पण यासाठी राजाराम मोहन राय यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. राजाराम मोहन राय यांनाच आपण आधुनिक भारताचे जनक असे म्हणतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी राजकीय जागृतीसाठी मांडलेल्या चतुसूत्री कार्यक्रमात पुढीलपैकी कशाचा समावेश नव्हता? आता याच्यावर असे प्रश्न आलेले आहे की चतुसूत्री कोणी मांडलेली आहे, तर लोकमान्य टिळकांनी मांडलेली आहे. तर कशाचा समावेश नव्हता चतुसूत्रीमध्ये? तर असहकार याचा समावेश नव्हता. चतुसूत्री कोणकोणत्या होत्या पहा. स्वराज्य म्हणजे त्यांचं पहिलं तत्व होतं स्वराज्य, त्याच्यानंतर स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण. पण हा बहिष्कार कशावर होता? तर विदेशी वस्तूंवर बहिष्कार होता. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण ही चतुसूत्री होती लोकमान्य टिळकांची. त्याच्यामध्ये असहकारचं तत्व नव्हतं. असहकार हे तत्व महात्मा गांधीजींनी स्वीकारलेलं होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी यांनी साबरमती नदीच्या किनाऱ्यावर डॅश डॅश स्थापन केला. तर एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी यांनी साबरमती नदीच्या किनाऱ्यावर सत्याग्रह आश्रम स्थापन केला. सेवा आणि साबरमती नदी ही गुजरात राज्यामध्ये आहे. सेवाग्राम आश्रम हा वर्धा या ठिकाणी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि हे सर्व म्हणजे अजून पाच प्रश्न आपण पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न W W W dot Vitthal Joshi dot com या वेबसाईटवर मी दिलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आले? तर भारताचे राष्ट्रगीत सर्वप्रथम एकोणीसशे अकरा या वर्षी गाण्यात आले. वंगभंग चळवळीमध्ये कोणता दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला? तर वंगभंग चळवळीमध्ये वंगभंग चळवळीमध्ये सोळा ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. आता मुळामध्ये वंगभंग चळवळ म्हणजे काय? तर लॉर्ड कर्जन याने बंगालची फाळणी केली. हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये फूट पा पाडणे हा त्या फाळणीचा उद्देश होता. पूर्व बंगालमध्ये मुस्लिम बहुल लोक होते आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची संख्या जास्त होती आणि मग त्यालाच वंगभंग म्हणजे बंगालची फाळणी असं बोललं जातं. आणि बंगालच्या फाळणीच्या विरोधात जे आंदोलन झालं त्यालाच वंगभंग चळवळ असे म्हणतात. तर सोळा ऑक्टोबर हा राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला होता. भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश संसदेने कोणत्या दिवशी संमत केला? तर भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश संसदेने अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी संमत केला आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तान हा देश स्वतंत्र केला भारतामधून वेगळा करून आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य देण्यात आलं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कुतुब मिनार कोणी बांधला? तर कुतुब मिनार हा कुतुबुद्दीन ऐबक यांनी बांधलेला आहे आणि कुतुब मिनार हा दिल्ली या ठिकाणी आहे. आणि आता शेवटचा प्रश्न, शके ही कालगणना कोणी सुरू केली? तर शके ही कालगणना कनिष्क यांनी सुरू केलेली आहे. तर या व्हिडिओ आणि कुशाण राजा होता कनिष्क. तर या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित वीस प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.